नमस्कार, स्वागत आहे आपल्या कोकण फॅमिली इन युएसए या चॅनलवर. माझ्या चेहऱ्यावरची खुशी बघून आणि समोर बॉक्स बघून तुम्हाला समजलं असेल की मी एवढी हॅपी का आहे. आणि बाहेर राहणारा प्रत्येक जण हे ज्यावेळी बॉक्स येतात त्यावेळी हॅपी असतं, कारण आता येते दिवाळी आणि जे इंडियातून पार्सल येतं त्याची जी खुशी असते ती खूप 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 वेगळी असते. कितीही पैसे देऊन इथे ती न मिळणारी खुशी असते. तर हा आमचं ह्या वर्षीचं दिवाळीचं पार्सल आलेलं आहे. हे दोन बॉक्स आहेत आणि परवा येणार होतं पण ते आजच आलं, खूप लवकर आलं. आणि चला तर आता आपण अनबॉक्सिंग करूया की मी तुम्हालाही दाखवते की काय काय आमच्या दिवाळी पार्सल मधून आलेलं आहे ते. पण करते आणि पहिलीच निघालेली आहे माझी आवडती गोष्ट, ती म्हणजे साडी. तर साडी मी तुम्हाला आता पूर्ण दाखवत नाही. ही बघा माझी आता ही आलेली साडी. ही साडी मी माझ्या भावाच्या वाईफला सांगितलं होतं की डोंबिवलीला की तू जा आणि साडी घे आणि बघ प्लीज जरा, कारण आमचं पार्सलचं फिक्स नव्हतं मागवणार आहोत की नाही. तर तिला म्हटलं प्लीज जरा जा आणि बघ की एका दिवसात कोण देत असेल ब्लाऊज शिवून. तर ती गेली, साडी घेतली आणि मग एका दिवसात ब्लाऊज शिवूनही मिळाला. आणि मग ही ती साडी आहे. साडी तुम्हाला दिसेलच लक्ष्मीपूजनला कशी आहे ती. ही साडी जी आहे ही मी इंस्टाग्राम वरनं ऑर्डर केलेली आहे. कोणत्या पेजवरनं केली जर तुम्हाला हवं असेल तर ते नक्की मला कमेंट करून सांगा. पण साडी खूपच सुंदर आलेली आहे. प्राइस पण जरा ह्याची जास्त होती, पण हा प्राइसच्या मानाने साडी आलेली आहे. अतिशय सॉफ्ट साडी आलेली आहे. ही मी घालणार आहे लक्ष्मीपूजनला, त्यावेळी तुम्हाला ती समजेलच की कशी साडी आहे ती. आणि ह्याचा पण अगेन जो ब्लाऊज आहे साडीचा तो माझी जी मालवणमध्ये म्हणजे आमच्या नेटिव्हला जी फ्रेंड आहे, म्हणजे माझे जे गेल्या वर्षी जिने ब्लाऊज शिवून दिलेले होते तिला मी एक कॉल केला इथून की असं असं आहे, माझं पार्सल लवकर येते, मला ब्लाऊज मिळेल का? ती बोलली साडी पाठवा, मी एका दिवसात देईन. आणि तिने बिचारीने एका दिवसात मला अतिशय सुंदर, माझं माप तिच्याकडे होतं, मी म्हटलं त्याच मापाचं दे. मला असं वाटते मे बी जरा लूज होईल, पण it's okay, बघावं लागेल मला घालून नंतर. पण तिने मला एका दिवसात हा पण ब्लाऊज तिने एका दिवसात शिवून दिलेला आहे आणि ती ब्लाऊज खूप छान शिवते आणि प्राइस रेट पण तिचे खूप कमी आहेत आणि ब्लाऊज खूप छान शिवते ती. तिचं बुटीक आहे कुडाळला. आणि साडी खूप छान आली आणि कापड चांगलं आलं. अगेन हा आम्ही एक ड्रेस मागवलेला होता मिंत्रावरनं. प्राइस खूप कमी म्हणजे छान होती, रिझनेबल रेटला होते. आणि हा त्याच्यावरचा दुपट्टा आहे. दुपट्टा अतिशय सुंदर आहे, हे बघू शकताय तुम्ही, हा दुपट्टा आहे. आणि हे ऍक्च्युली मी हे एस साईज मागवलेली होती पण एम आली. आता मला अल्टरवाला इथे शोधावा लागेल, पण हे मी नंतर बघते घालून. हो बाबू थांब ना. हा, ह्याची एस साईज आली. हा हा पण माझा आहे. ह्याचा पण कलर तुम्ही बघू शकताय, खूप आवडला मला ह्याचा कलर. हे सगळे मी मिंत्रावरनं मागवलेले आहे. ह्याचा हा हा असा दुपट्टा आहे. दुपट्टा पण छान आहे, कलर मस्त आलेला आहे. त्यानंतर हा आहे माझ्या अनिकासाठी ड्रेस एक मागवलाय. हा पण हा पण मिंत्रावरनं मागवलाय. हा अनिकाचा ड्रेस आहे. हा बघा, ये अन्याचा ड्रेस. उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली आणि खूप वर्षांनी, सहा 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 वर्षांनी आम्हाला हे मोती साबण मिळालेले आहेत. तर उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. मग मागे पण हा मस्त वास येतोय. त्यानंतर हे ऑर्डर केलेले आहेत इनर. हे इनर ऑर्डर केलेले आहेत. हा आहे अनिकाचा. हे बघा, जॉकीचे हे इनर ऑर्डर केलेले आहेत. थर्मल आहेत हे आणि आता खूप गरज आहे इथे थर्मलची, तर इथे मिळत नाही तसे जॉकीचे थर्मल, तर ते आहेत ते. त्यानंतर हा आहे भुवीचा ड्रेस. हा मी भुवीसाठी ऑर्डर केलेला लेहंगा आहे. हा बघू शकताय असा. हे दिसेलच तुम्हाला जेव्हा घालेल तर दिवाळीला. सुंदर असा लेहंगा आहे. हा मिंत्रावरनच ऑर्डर केला आहे. त्यानंतर हा माझा ड्रेस आहे जो मी मिंत्रावरनच ऑर्डर केलेला आहे. हा बघा, चांगला आलाय.
No, that's mine.
व्हाईट आहे आणि त्याचा बांधणीमध्ये दुपट्टा आहे. दुपट्टा पण खूप छान आलेला आहे, असा आहे. हा बघा, मस्त आलाय ड्रेस. कापड पण चांगला आलाय. हे अगेन नाही, ही लेगिन्स आहे. एक व्हाईट लेगिन्स हवी होती मला, ती आहे. कापड मस्त आलेलं आहे. थांब बाबू. त्यानंतर हा आहे आकाश कंदील, जो मला ऑर्डर करायला मी विसरली आणि मग मी येता येता अनिकेतच्या मावशीला बोलली की पार्सल निघणार होतं, हो मी आकाश कंदीलच विसरली. मग त्यांनी हा पाठवला, त्यांच्याकडे होता हा घेतलेला, ते लावतात त्यांच्या इथे. तर बोलले की हा मी घे, हा देते मी माझा आणि तू मग त्या दुसऱ्या घेतील. मी त्या दिवशी दिला, तुम्हाला बोलली नाही, त्यांनी दाखवलेला मला. तर हा आकाश कंदील आहे, छान आहे ना, असं फोल्ड होतो.
हम्म, मस्त आहे. That's it.
Lantern.
I don't know. There's a light there.
हे आहे हे आहेत पोहे, जे मालवणी माणसांना सगळ्यांनाच माहिती आहे. पोहे दिवाळीला चहात घालून खाण्याची आणि गोड पोहे बनवण्या बनवल्यानंतर किती छान लागतात ते. हे आहेत उकड हे आहेत उकडे तांदूळ. हे माझ्या आईने पाठवले आहेत उकडे तांदूळ. हा, ही आहे पिठी. ही पण माझ्या आईने घरात ते सगळं कुळीत भाजून वगैरे असं घेतलेत आणि ते सगळं ट्रॅडिशनल पद्धतीने केलेली ही पिठी आहे, ही पाठवली आहे.
My goodness.
ह्याच्यात अगेन कपडे आहेत. हे माझ्या हे बघा असे स्वेट शर्ट आहेत. हे अनिकाचं आहे. हे माझ्या भावाच्या वाईफने पाठवलंय, जे माझ्या मागचा भाऊ आहे, मुंबईला असतो त्याच्या. तर हे बघा, हे भुवीसाठी पिंक कलर, अनिकासाठी ब्ल्यू कलर, हे दोघांसाठी दोन तिने पाठवले आहेत. आणि पुन तिला हे अशी तिला अशी आवड आहे, ती असे क्लिप वगैरे मागे पण तिने आलेले तेव्हा छान पर्स वगैरे दिलेल्या दोघांना, आम्ही गेलेलो त्यावेळी. तर हे बघा असं क्यूट असं बटरफ्लाय दिलेलं आहे आणि दोघांना हे हे बघा तीन हेअर बँड दिलेले आहेत आणि हे दिलं आहे बघा असं छान आहे ते.
माझं कोट
हे तुमचं दोघांचं मिळून आहे.
मूवी मूवी दाखव असं होल्ड कर.
आणि हे हे अनिकेतसाठी टी शर्ट पाठवलंय, तिनेच पाठवलंय. कलर चांगला आहे ना, कलर बरा आहे.
हम्म, चांगलं आहे.
पुन्हा अगेन ह्याच्यामध्ये काय आहे, हा हे माझ्या सासूबाईंनी पाठवलेलं आहे. ह्याच्यामध्ये हे आहे ते बघा, अगरबत्तीचं स्टँड आहे. त्यानंतर हे मुलांसाठी क्लिप, ह्या मी टिकल्या सांगितलेल्या त्यांना कलरवाल्या पाठवायला, त्या आहेत. हे क्लिप सांगितलेले होते टिकटॉकचे, जे आम्हाला खूप लागतात, तर ते आहेत ह्याच्यामध्ये. आणि काय आहे, उठणं. आणि हे you pin माझे संपलेले ते पाठवलेले आहेत. आणि अगरबत्तीचं स्टँड पाठवलंय. आणि हे असे छोटे रबर आहेत मुलांसाठी, ते पाठवले. नंतर हे असे गिफ्ट बॉक्स आहेत, ज्याच्यामध्ये छान असं एक गिफ्टचं हे आहे, ते मी आत्ता दाखवत नाही याच्यातून. हे पण मी ऑर्डर केलं होतं कारण मला इथल्या फ्रेंड्सला द्यायचं आहे आणि ते लोक माझे व्हिडिओ बघतात, तर ते मी आता आतमध्ये काय आहे ते नाही सांगत आहे, पण हे मला त्यांना देण्यासाठी म्हणून मी हे ऑर्डर केलेले आहेत. असे हे पाच केलेले आहेत. हे आईंनी पाठवलंय, अनिकेतच्या आईने पाठवलेलं आहे घावण्याचं पीठ. शंकरपाळी ही पाठवली आहे माझ्या भावाच्या वाईफनेच पाठवली आहे, भुवीच्या मोठ्या मामीने. हा हे भुवीच्या छोट्या मामीने आणि मामाने पाठवलेले आहे पिवळा शेव आणि लाल शेव.
ही माझ्या सासूबाईंनी घरात बनवलेली चकली आहे, ते लिहिलेली आहे कट्टा होममेड चकली. तर मला आता कंट्रोल होत नाहीये, त्यामुळे मी फोडते आणि पहिले एक खाते.
One chat. Caesars?
Ah, yeah, bring the scissors.
हा जो लाल शेव आहे हा पण भुवीच्या छोट्या मामी आणि मामाने पाठवलेला आहे. ही आहेत कोकम, जी माझ्या एका फ्रेंड माझ्याकडे आहेत पण कमी होती, तर माझ्या एका फ्रेंडला हवी होती इथे, तर ती कोकम पाठवलेली आहेत. अगेन ह्याच्यामध्ये चकली पोहे आहेत,
What color is tomorrow? But tomorrow you're not gonna wear it.
पुन्हा चकली आहेत.
I think.
काही विकत पाठवली, काही घरात घेतली. आणि आता ह्याच्यात बघूया ह्याच्यात काय आहे ते मला माहिती नाही आहे. जनरली बाकी सगळं मला माहिती होतं. हा सुंदर असा ड्रेस अनिकासाठी पाठवलेला आहे तिच्या मोठ्या मामीने. ॲक्च्युली ती खूप तिची चॉईस खूप चांगली आहे. गेल्या वर्षी पण तिने खूप सुंदर असे कपडे, एक लेहेंगा दिलेला होता आणि एक फ्रॉक दिलेला होता. आणि हा पण खूप छान आहे, हा बघू शकता असा व्हाईट कलरचा आहे आणि न्यू पॅटर्नमध्ये आहे. हा बघा असा लेहेंगा आणि मोठा आहे, त्याच्यामुळे काय आहे की आता जरी तिला नाही झाला ना तरी ठेवू शकतो. छोटे कपडे कसे होत नाहीत ना लगेच, तर हे खूपच सुंदर पाठवले तिने. बघ छान आहे ते.
Hmm.
हा भुवीसाठी पाठवलाय तिने. हा मोठा आहे पण झालाय, पण तो मी चोवीस नंबर बोललेली की चोवीस नंबर पाठवला,
Mm.
Ah, full one.
पण खूप छान आहे कलर.
खालीपर्यंत येईल.
हे इथे हो हे बघ खूप मोठा आहे ॲक्च्युली. चोवीस सुंदर अशी साडी आहे मरून कलरची. ही पण मी तिलाच सांगितलेलं होतं की तू घे, मी तुला पैसे पाठवते, तू साडी घे आणि मला ब्लाऊज शिवून दे एका दिवसात. तर तिने तेच दिलेलं आहे पाठवून आणि ब्लाऊज खूप छान शिवलेला आहे. पण मला असं वाटतंय की जरा मोठा होईल मला, पण बघू.
I got it. I eat it. No, I don't want.
Sari छान आहे. मी रांगोळीचा एक साचा मागवलेला आहे, त्याच्यात फक्त रांगोळी भरायची आहे जी भुवी भरणार आहे ना. ओ ह्याच्यामध्ये होम मेड होममेड लड्डू, ह्याच्यामध्ये लाडू आहेत, मुगाचे लाडू, बेसनचे लाडू, रव्याचे लाडू, हे सगळे माझ्या सासूबाईंनी घरात बनवून पाठवलेले आहेत आणि ते खूप लाडू छान बनवतात. आणि आता ते मी अनिकेतला ओपन करायला सांगते की कसे तिथे ते एक नको नो ओपन.
No.
हे happydiwal असं लिहिलेलं असं गार्लंड आहे आणि त्याच्यासोबत सुंदर लाईट आलेली होती, पण ती लाईट मला माहिती नव्हती की म्हणजे लाईट अलाउडच नसतात पार्सलमध्ये, पण मग ती तिथे मी ठेवायला सांगितली, पण तेव्हा मला ऑनलाईन ते दिसलं नव्हतं. आणि हे ते हे आहे ते बघा, हे ते मला आता बघावं लागेल पुन्हा ऑनलाईन कसं जाऊन की कसं हे हे काहीतरी असं करून हे असं करायचं आहे.
घे बघू बघूया.
आणि हे ह्याच्या आतमध्ये ते कॅन्डल लाईट घालून हे असं लावतात ना, तर ते आहे हे. पण ह्याचा मला व्हिडिओ पंते आहेत, ते मी एकत्र करून ठेवते आता.
हे बेसनचे लाडू भुवीच्या मोठ्या मामीने दिलेले आहेत चितळेंचे. तिने असा एक गिफ्ट हॅम्परचा बॉक्सच दिलेला होता, पण तो बॉक्सचा पुन्हा वेट होणार म्हणून काढलेत ते. ह्याच्यामध्ये थर्मल आहेत भुवीचे, दोन दोन जोड दोघांना केलेले आहेत.
हे घे कडू मेथीचे लाडू आवडत असेल तर हा घे ना.
हा आहे भुवीचा ड्रेस जो मी तिला मिंत्रावरनं ऑर्डर केलेला आहे.
मम्माला दे. तो एका कडू लिहिलाय.
थांबा जरा मला. हा तिने मला ड्रेस पाठवलेला आहे माझ्या मोठ्या हिने, मोठ्या भावाच्या वाईफने. हे बघा, भाऊबीजेचा. छान आहे खूप ड्रेस.
Where's my burger? Where's my burger?
हे बघ असं आहे. आणि ही त्याची सुंदर अशी बांधणीमध्ये ओढणी आहे.
I'm too hungry. Where's my burger? Where's my burger?
हा मी अनिकासाठी ऑर्डर केलेला आहे.
Mm, Papa.
अनया
These?
चिक्की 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 चिक्की.
These कसे?
मिरच्या पाठवलेल्या आहेत आणि मिरच्याच्या आतमध्ये पाठवलेली आहे हा तिरफळ.
कसे?
हम्म, तू हे काय सेम
हे माशाचं सार बनवायला ना इथली त्या मिरचीची चव कशालाच येत नाही,
नाही नाही.
सगळं सेम आहे. हा बघ, हाच आहे, तोच आहे, ते सेम ते.
म्हणून मी हे मागवलं. हे वड्याचं पीठ सांगितलेलं होतं, ते माझ्या आईने दिलेलं आहे वड्याचं पीठ.
हे वाला हवं. हे वाला हवं.
हे तेच आहेत बॉक्स.
हे वाला हवं.
हे अनारसेचं पीठ दिलंय, हे खास करून माझ्या धीराने पाठवलेलं आहे.
हे वाला.
मला फोटो पाठवलेला होता की ह्याचे तू अनारसे बनव म्हणून,
आधी भुवीकडून टेस्ट करून घे.
खाल्लं तिने माझं.
त्याने दिलेलं आहे अनारसेचं पीठ.
खाल्लं? You want full or half?
बळी बोललो फुल.
काजूगर ते नेहमी देतात, पप्पांचं काम असतं हे काजूगर द्यायचं.
Because I got full.
आंब्याचं लोणचं अनिकेतला हवं होतं, आईने पाठवलंय. हे काजूगर हे सगळं पप्पा देतात, अनिकेतचे पप्पा. ही चकली आहे, हा ही चित्रेंची चकली जी आहे ही तिनेच पाठवलेली आहे. जो सांगते ना गिफ्ट बॉक्स होता एक ते. हे शेवाचे लाडू आहेत, ते छोट्या भावाने पाठवलेले आहेत. हे अगेन चितळेंचा चिवडा आहे हा. ही कढई मी सांगितलेली होती आईला पाठवायला, पण ही अशी कशी डाग कसे पडलेला, घरातली पाठवली.
हो, ही युज्ड आहे.
हा सांगितलेलं.
हम्म.
हो अच्छा.
ती समोरच बघून घेतली तीच.
ही कढई पाठवायला, कारण आमच्या इथे ना कढई हे होत नाही, अशी हे होते जी आहे ती राहत नाही या गॅसवर. हे सुहाना चिकन बिर्याणी मसाला मी सांगितलेला होता पाठवायला, कारण मला हे घरात बनवलेली बिर्याणी खूप आवडते, तर मी हे मसाले पाठवायला दोन सांगितलेले होते.
Chicken biryani.
बापरे, ही लाईट कशा आल्या दोन.
Mm, mm.
No, no.
लाडू खायचं काम सुरू आहे.
कसं झालंय लाडू?
हा माझा आहे. दुसरा ते खाते आहे तिकडे भुवी आणि
ओ ह्यांची वाट लागली शाप, रव्याच्या लाडवांची शाप वाट लागली.
हम्म? हम्म.
रव्याचे लाडू फुटून आलेत आणि आता मला काम लागणार आहे. ते मला सांगितलंय तसं झालं तर ते सगळे मोड आणि पुन्हा बांध. ह्याच्यात पण मुगाचे लाडू आहेत. मुगाचे लाडू तसे येतात बरे. अरे यार, ह्याने कशाला हे खाली ठेवले यार. पूर्ण सगळे लाडू फुटून आलेले आहेत रवे बेसनचे. हे मेथीचे आणि रव्याचे, मेथी घातलेले आहेत. हे होममेड करंजी, हा हे करंजीचं मिक्सर करून दिलंय, तर ते हे आहे, ते आता मला बनवायचे आहेत करंज्या याच्या. तर एवढं सगळं सामान आहे. तर इतकं आमचं हे सामान होतं, सामान आलेलं आहे व्यवस्थित. आता लाडवांचं बघते तिथे काय झालंय, फुटून आले आहेत लाडू. तर चला सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी सामान पाठवलं आणि ज्यांच्या घरी मी सगळं ऑर्डर केलेलं होतं ते म्हणजे अनिकेतची मावशी, त्यांचं खूप हेल्प झाली. कारण गावावरनं सामान आईंनी आणि पाठवलं, ते रात्री तीन वाजता आली बस, त्यांना बिचाऱ्यांना जाऊन मग ते सगळं घ्यावं लागलं बॉक्स वगैरे, तर त्यांची खूप हेल्प झाली. त्यांच्याकडे मी रोज त्यांना कॉल करून, त्या पण ऑफिसला नायर हॉस्पिटलला आहेत त्या, तर त्या बिझी असतात, त्यांना मी सारखं कॉल करून त्रास द्यायची की हे पार्सल आलं काय बघा, ते पार्सल आलं काय बघा. तर त्यांची पण खूप हेल्प झाली. आणि माझ्या घरातल्यांना, माहेरच्यांना, ज्यांनी सगळ्यांनी मला हे एवढं पाठवलं आम्हाला इतकं प्रेमाने, तर त्यांचं सगळ्यांचं खूप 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 धन्यवाद. आणि आजचा जो हा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इथे एंड करते. माझं जे दिवाळीचं पार्सल आलंय ते तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्या ड्रेसची वगैरे कोणती लिंक हवी असेल तर तुम्ही मला सांगा, मी नक्की तुम्हाला देईन. आणि आजचा हा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी ते एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत कोकण फॅमिली न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या.